आवाज हा, सगळ्यात आधी सगळ्यांचं खूप अभिनंदन, कारण 200 एपिसोडचा खूप महत्वाचा टप्पा आपण पार केला आहे आणि खूप मोठा लोकांना डिफिकल्ट वाटणार असा महासंगम आपण खूप चांगल्या प्रकारे पार पाडलाय. त्याच्यासाठी सगळ्या टीमचं अभिनंदन, सगळ्या क्रूचं, सगळ्या टेक्निशियनचं. सो कुठेही न तटता, कुठेही एक्स्ट्रा शिफ्ट न करता आपल्याला तिथे शक्य झालंय आणि ओशन कुटुंबात आपल्या सगळ्यांना जवळजवळ 250 दिवस पूर्ण झाले आहेत. हे दिवस, हा टप्पा अजून पुढे सरकत राहू आणि आपल्या सगळ्यांना टीम बरोबर आणखीन 1000 दिवस, 1200 दिवस, मी एपिसोड नाही म्हणत, मी दिवस म्हणतो, तेवढे दिवस काम करण्याची संधी मिळू, करत राहू, असेच छान छान एपिसोड करू. आता जबाबदारी आणखी वाढली आहे, कारण आणखीन चांगले एपिसोड आपल्याला करायचे आहेत. सो असंच एकत्र एकजुटीने भांडत, मजा मस्ती करत, आरडाओरडा करत, रोज दंगा करत काम करूया आणि असेच रोज केक कापत राहूया. सो मला असं वाटतं की सगळ्यांनी या साईडला या, आपण केक कापूया. सगळी टीम या, पटकन या, न नाचता, न वेळ घालवता.